भारतीय कुस्तीपटू बजरंग पुनिया नॅशनल अँटी डोपिंग एजन्सीकडून निलंबित. मार्चमध्ये झालेल्या राष्ट्रीय चाचण्यांमध्ये पुनियानं डोपचा नमुना न दिल्यानं निलंबन. शरद पवार यांचं यावर्षीचं मतदान बारामतीतून. लेक सुप्रिया सुळेसाठी पवार यांचं मतदान बारामतीत करण्यासाठीची प्रक्रिया केली, तर माळेगावात शरद पवार मतदान करणार. मतदानाच्या दिवशी शरद पवार गोविंद बागेत थांबणार. राज्यभरात उष्णतेची लाट, मोठ्या प्रमाणात पाण्यात घट. मे महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात राज्यातील पाणीसाठा 28%वर. नागपुरात भूकंपाचे सौम्य धक्के. 2.5 रिश्टर स्केल भूकंपाची नोंद. कांद्रीजवळील पारसोनिलीत खेडगावात देखील सौम्य धक्क्याची नोंद. पूंछमध्ये दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात वायुसेनेचा एक जवान शहीद, 4 जण जखमी. जखमींवर उपचार सुरू, तर दहशतवाद्यांचाही शोध सुरू. हैदराबादच्या मलकपेठमध्ये ओवेसींचं पुजाऱ्यांकडून भगवी वस्त्र देऊन स्वागत. व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल. एमआयएमनं व्हिडिओ केलाय जारी. दहशतवादी निज्जरच्या हत्येप्रकरणी भारत कडक भूमिकेत. कॅनडा फक्त आरोप करतो, पुरावे देत नाही, परराष्ट्र मंत्री जयशंकर यांनी सुनावलं. इस्रायल विरोधात विद्यार्थ्यांचं आंदोलन इतर देशातही पसरलं. फ्रान्स, ऑस्ट्रेलिया, कॅनडा, मेक्सिको, आयर्लंडमध्ये पॅलेस्टाईनच्या समर्थनार्थ विद्यार्थी रस्त्यावर. HD रेवन्नांच्या सांगण्यावरून अपहरण केलेल्या महिलेची पोलिसांकडून सुटका. रेवन्नांची अंतरिम जामिनाची याचिकाही कोर्टानं फेटाळली. प्रज्वलच्या संकटातही वाढ. कोकणातली 1 इंच जागाही सिडकोला खरेदी करू देणार नाही, नारायण राणेंचा इशारा. तर ईडी सीबीआय बाजूला ठेवा, असली सेना दाखवू, आदित्य ठाकरेंचं आव्हान. सांगलीत चंद्रहार पाटलांसाठी आज आदित्य ठाकरेंची सभा, तर विशाल पाटलांसाठी प्रकाश आंबेडकर घेणार सभा. दोन्ही सभा थोड्याच वेळात सुरू होणार. लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्याच्या प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस. 11 जागांवर मतदानाची तयारी. बारामती, माढा, रत्नागिरीकडे सर्वांचंच लक्ष. धाराशिवच्या सभेत तेजस ठाकरेंनी लोकांमध्ये बसून उद्धव ठाकरेंचं भाषण पाहिलं. ओमराजे निंबाळकरांच्या प्रचारार्थ होती सभा. तेजस ठाकरे राजकारणात एंट्री करणार का, चर्चांना उधाण. भाजपकडून गुजरातमधील कच्छ भरूच लोकसभा मतदारसंघातील प्रचाराची जबाबदारी नवनीत राणांकडे सोपवली. भाजपचे कच्छ लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार विनोद चावडा यांच्या प्रचारासाठी नवनीत राणाही सहभागी. नंदुरबार जिल्ह्यात केळी लागवडीच्या क्षेत्रात वाढ, मात्र भाव कमी असल्यानं केळी उत्पादक शेतकरी प्रचंड अडचणीत.